सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मराठा समाजाच्या व्यावसायिक उन्नतीसाठी देवेंद्र fadnvis यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून मराठा तरुणांना उद्योग उभारण्यासाठी बिनव्याजी कर्ज सुविधा देणारी योजना सुरू केली. या योजनेला राज्यभरात मोठा प्रतिसाद मिळत असताना आता या योजनेत नॉन मराठा लाभार्थ्यांनी लाभ मिळवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. अनुसूचित जमाती, ओबीसी अशा इतर प्रवर्गातील लोकांना या योजनेचा लाभ देण्यात आलाय. हा लाभ देत असताना त्यांच्या कागदपत्रांमध्ये फेरफार करून लाभ मिळवून देणारी एक टोळीच पोलिसांनी अटक केली आहे. त्यामुळे या प्रकरणात मोठे रॅकेट समोर येण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. नक्की काय आहे प्रकरण, पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातून मराठा तरुणांना उद्योग उभा करण्यासाठी मिळते बिनव्याजी कर्ज. 10 लाख ते 50 लाखांपर्यंत घेतलेल्या कर्जावर लागणारे व्याज सरकार देत असल्यानं लाभार्थ्यांना केवळ मुद्दलच बँकेला परत करावी लागते. या योजनेचा लाभ केवळ मराठा समाजासाठीच देण्यात येतो. मात्र काही लोकांनी बनावट व्हॉट्सअप ग्रुप तयार करून त्यावर या योजनेचा सर्व समाजाला लाभ मिळवून देण्याचं आमिष दाखवण्यात आलं. या आमिषाला बळी पडून अनेक नॉन मराठा तरुणांनी एजंट लोकांना पैसे देऊन या योजनेचा लाभ घेतला. एजंट लोकांच्या टोळीनं नॉन मराठा असलेल्या तरुणांच्या कागदपत्रात फेरफार करून त्यांना मराठा असल्याचं प्रमाणपत्र देऊन या योजनेचा लाभ मिळवून दिल्याची आहे तक्रार. राज्यामध्ये मराठा आरक्षण रद्द झाल्यानंतर मराठा समाजातील असंतोष कमी करण्यासाठी देवेंद्र fadnvis सरकारने अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून मराठा तरुणांना उद्योजक बनवण्यासाठी बिनव्याजी लोन ही योजना सुरू केली. 10 लाखांपासून 50 लाखांपर्यंत उद्योग उभारण्यासाठी या योजनेतून कर्ज दिलं जात आहे. घेतलेल्या कर्जावर लागणारे व्याज हे सरकारच्या माध्यमातून देण्याची ही योजना होती, ज्यामुळे लाभार्थ्यांना केवळ बँकेकडून घेतलेली मुद्दलच परत करायची होती. मात्र आता या महत्त्वाकांक्षी योजनेत घोटाळा झाल्याचं समोर आलंय. नॉन मराठा असलेल्या तरुणांना या योजनेमध्ये लाभार्थी बनवत लाभ देऊन घोटाळा केल्याचं उघड झालंय. या मंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी स्वतः या प्रकरणामध्ये चौकशीचे आदेश दिल्यानंतर नाशिकमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
खरं आहे, याच्यामध्ये नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये साधारणपणे सध्याच्या प्रेझेंट गुन्ह्यामध्ये एकूण 5 आरोपी आहेत, ज्याच्यामधल्या 2 आरोपितांनी, जे की अहिल्यानगरचे रहिवासी आहेत, त्यांनी त्या ठिकाणी सदर ह्याच्यामध्ये लाभ मिळवण्यासाठी लाभार्थ्यांचा फेरफार करून बनावट कागदपत्र तयार केली आणि त्याच्यामध्ये लॉग इन करून त्या फेरफार जे बनावट कागदपत्रे आहेत त्याच्या आधारावरती पात्रता प्रमाणपत्र मिळवून ती कागदपत्र खरी आहेत असं भासवले आणि त्याच्या आधारावरती बँकेकडून त्यांनी कर्ज प्रकरण मंजूर करून घेतलेलं होतं. आणि त्याच्यातले जे इतर अजून आरोपी 3 आहेत त्यांनी त्यामध्ये सदर महामंडळाचे आपले जे अध्यक्ष आहेत नरेंद्रजी पाटील यांचा फोटो आणि महामंडळाच्या नावाचा वापर करून त्याच्यामध्ये त्यांचा खोटा व्हॉट्सअप ग्रुप एक तयार केला होता आणि तो व्हॉट्सअप ग्रुप तयार करून त्याच्याद्वारे आम्ही तुम्हाला त्या महामंडळाच्या अंतर्गत ज्या काही स्कीम्स आहेत त्याच्यामध्ये लाभार्थी म्हणून तुम्हाला आम्ही त्या ठिकाणी लाभ मिळवून देऊ असं भासवून त्या ठिकाणी त्याचं हे केलं होतं. तर सध्या ते सकृतदर्शनी जो पहिला प्रकार आहे त्याच्यामध्ये एकूण 5,60,000 रुपयाची फसवणूक केल्याबद्दल म्हणजे शासनाची आणि ह्याची पण लाभार्थ्यांची अशा पद्धतीने हे केल्याबद्दल हा गुन्हा दाखल झालेला आहे. तर सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आणखी मग पुढे जाऊन हा एक्सटेंट नेमका किती आहे हे लक्षात आल्यानंतर त्याच्यामध्ये फर्दर पुढची कारवाई केली जाईल.
मनोज जगताप, विश्वास जगताप, विश्वजित गांगुर्डे या उच्चशिक्षित एजंटने व्हॉट्सअॅप ग्रुपद्वारे या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी अनेक लोकांना आमिष दाखवलं. या आमिषाला बळी पडत काही नॉन मराठा व्यक्तींनी या योजनेची पूर्ण माहिती न घेता या एजंटच्या माध्यमातून कागदपत्रांमध्ये फेरफार करत या योजनेचा लाभ मिळवल्याचं समोर आलं होतं. यानंतर या प्रकरणी पोलिसांत तक्रार करण्यात आली. आता या प्रकरणाची व्याप्ती राज्यभरात वाढण्याची शक्यता अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे. नाशिकमध्ये उघड झालेल्या या प्रकरणाची व्याप्ती राज्यभरात असण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आतापर्यंत 7 लाख रुपयांची फसवणूक झाल्याचं समोर आलंय. तर या प्रकरणात आणखी एजंट आणि लाभार्थी समोर येऊ शकतात. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांची ही महत्त्वाकांक्षी योजना असल्यानं पोलिसांनीही आता या प्रकरणाचे पाळेमुळे शोधायला सुरुवात केली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.